नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे मस्त असा कुरकुरीत चटपटीत असा Kolhapuri Bhadang बनवणार आहे. भुकेच्या मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी, त्याचबरोबर एखाद्या ट्रिपला गेल्यावर चटपटीत खाण्यासाठी हा एक उत्तम असा पर्याय आहे. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी भडंगसाठी घेतलेले आहेत शेंगदाणे एक वाटी घेतलेले आहेत, अर्धी वाटी इथे भाजकी डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी घेतलेले आहेत काजू. तर एक पाव वाटी इतके काजू घेतलेले आहेत, लसूण मी टेचून घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. तर इथे लसूण तुम्हाला चिरून टाकायचा असेल तर उभे काप करून तुम्ही याचे टाकू शकता. तर ठेचून टाकल्यामुळे त्याची चव जी आहे ती जास्त भडंगमध्ये छान उतरते, त्यामुळे मी इथे छान टेचून घेतलेलं आहे. शेंगदाणे आणि काजूचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, काजू नाही टाकले तरीही चालतील, ऑप्शनल आहे. तर इथे मी आता कढई ठेवलेली आहे. 5 मोठे चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. आपल्याला सर्व गोष्टी तळून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला मी इथे काजू जे आहेत ते छान फ्राय करून घेणार आहे. तर तेल तापल्यानंतर मी यामध्ये काजू टाकलेले आहेत आणि अगदी गोल्डन कलर येईपर्यंत, हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. खूप जास्त फ्राय केले तर ते करपट लागू शकतात, त्यामुळे अगदी हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला याला फ्राय करायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता हलकासा याला गोल्डन कलर आलेला आहे. आणि आता मी हे सर्व काजू जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. तर मी शेंगदाणे देखील इथे टाकून घेतलेले आहेत. इथे मी थोडे जास्त शेंगदाणे वापरलेले आहेत. आम्हाला सर्वांना शेंगदाणे खूप आवडतात, भडंगमध्ये जास्त असतील तर ते छान लागतात. तर तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तर शेंगदाणे देखील मी छान फ्राय करून घेणार आहे. एक 5 मिनटं मस्त असे ते फ्राय झालेले आहेत आणि शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झाले तर ते छान कुरकुरीत होतात. आता सर्व शेंगदाणे इथे छान तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण ही जी भाजकी डाळ आहे, ज्याला डाळसुद्धा म्हटलं जातं, तर हे देखील आता आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. यालाही देखील हलकासा गोल्डन कलर आला की आपण हे काढून घेणार आहोत. तर आता ही डाळ देखील छान फ्राय करून झालेली आहे. आता मी इथे थोडंसं मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे फ्राय केलेलंच तेल जे आहे ते वापरणार आहे. त्यामध्ये तेल गरम झाले की आपण यामध्ये टाकणार आहोत मोहरी. तर इथे मी 2 मोठे चमचे मोहरी इथे घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपण यामध्ये टाकणार आहोत जिरं. तर जिरं देखील मी इथे 2 चमचे घेतलेलं आहे. तर जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी इथे 2-2 चमचे इतकं जिरं मोहरी घेतलेलं आहे. ते व्यवस्थित छान फ्राय झालं की आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण आपल्याला इथे छान क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
लसूण जो आहे तो छान क्रिस्पी झाला तर त्याची चव जी आहे ती छान लागते आणि तो क्रिस्पी लसूण खायला देखील छान लागते. त्यामुळे लसूण जो आहे तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे, तो कच्चा राहून द्यायचा नाही आहे. तर लसूण जो आहे तो थोडासा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतल्यानंतर मी यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. आता कढीपत्त्यासोबतच मी लसणाला देखील छान फ्राय करून घेते आणि आता बघू शकता लसणाला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत, मी इथे घेतलेली आहे अर्ध्या ते पाऊण चमचा इतकी हळद घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे धना पावडर अर्धा चमचा टाकलेली आहे आणि लाल तिखट आपल्याला इथे 2 मोठे चमचे इथे लाल तिखट टाकायचं आहे. लाल मिरची पावडर आपल्याला इथे वापरायची आहे. मी दुसरा कोणताही मसाला इथे वापरणार नाहीये. इथे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त देखील करू शकता. भडंग जो आहे, Kolhapuri Bhadang जो आहे तो थोडासा तिखट असतो, त्यामुळे मी यामध्ये जास्त मिरची पावडर इथे टाकलेली आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत आपले जे मुरमुरे आहेत, तर ते मी मुरमुरे व्यवस्थित चाळून साफ करून घेतलेले आहेत. आणि हे मुरमुरे जे आहेत ते इथे मी घेतलेले आहेत, अर्धा किलो मुरमुरे मी इथे घेतलेले आहेत आणि ते चांगले कुरकुरीत किंवा सादळलेले नाही आहे, ते छान कुरकुरीत आहेत, क्रिस्पी आहेत. जर नसतील तर ते थोडेसे तुम्ही हलकेसे गरम करून घ्या. आणि आता मी हे सर्व यामध्ये टाकलेले आहेत, जे आपल्याला फ्राय केलेले शेंगदाणे, काजू या सर्व गोष्टी मी यामध्ये टाकलेल्या आहेत. इथे मी मुरमुरे टाकण्या अगोदरच गॅस जो आहे तो बंद करून घेतला होता आणि त्यानंतरच मी यामध्ये मुरमुरे टाकून मिक्स केलेला आहे. तर आपला मसाला जो आहे तो करपू नये त्यामुळे मी इथे गॅस बंद केला होता आणि त्यानंतरच मी इथे मुरमुरे जे आहे ते टाकून सर्व मिक्स केलेलं आहे. आणि आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर मी यामध्ये टाकलेली आहे थोडीशी पिठी साखर. तर पिठी साखर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर थोडीशी तिखट गोड अशी चव जी आहे ती भडंगला छान लागते, त्यामुळे मी इथे 1-2 चमचे पिठी साखर यामध्ये टाकलेली आहे. तर थोडी थोडी करून मी इथे मिक्स करून घेत आहे, जेणेकरून सर्व मुरमुऱ्यांना जी आहे ती पिठी साखर आणि आपली जी मिरची पावडर, जो मसाल्याची जी टेस्ट आहे ती सर्व मुरमुऱ्यांना एकसारखी लागेल. त्यामुळे मी इथे थोडी थोडी करून पिठी साखर टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी एक 5 मिनिटासाठी गॅस चालू करून पुन्हा एकदा छान गरम करून घेतलं, जेणेकरून आपले मुरमुरे जे आहेत छान कुरकुरीत राहतील, ते साधळणार नाही. तर मस्त असा हा आपला Kolhapuri Bhadang इथे तयार झालेला आहे आणि मस्त असा हा चटकदार तिखट गोड अशा चवीचा मस्त असा हा आपला Kolhapuri Bhadang इथे काय सुंदर अप्रतिम असा दिसत आहे आणि यातले जे तळलेले काजू आणि शेंगदाण्याची टेस्ट जी आहे ती अगदी अप्रतिम लागते. तर असा हा भुकेच्या मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी तसेच ट्रिपसाठी मस्त असा हा भडंग तयार झालेला आहे. तर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.